नमस्कार मित्रांनो, आपल्या सुंदर विचार या चॅनलमध्ये सर्वांचे मनापासून पुन्हा एकदा स्वागत आहे. आपण अमृतवेल कादंबरीचे वाचन ऐकत आहात. आपण या कादंबरीचे चौदा भाग पूर्ण केले आहेत. चौदाव्या भागामध्ये शेवटी आपण बघितले की नंदा चंदनगडला देवदत्तांबरोबर गेली होती, परंतु अंधार पडल्यामुळे तिला घरी येण्याची ओढ लागली होती, वसूकडे येण्याची ओढ लागली होती. तर चला मग पुढे काय होते आपण पंधराव्या भागामध्ये बघूया. नंदाने मनगटावरल्या घड्याळाकडे पाहिले. एव्हाना नऊ वाजून गेले असतील असे तिला वाटले होते, पण घड्याळात साडेसातच वाजले होते. बंगल्यावर आल्यापासून देवदत्ताची वाट पाहत कितीतरी वेळ ती पायऱ्यांवर उभी होती. काळोख केव्हाच पडला होता, पण देवदत्त परत येण्याचे लक्षण दिसेना. तिला त्याचा राग आला. संध्याकाळी तिला विलासपूरला परत पोहोचवायचे त्याने वचन दिले होते. त्याची त्याला आठवणसुद्धा नसावी याचे तिला दुःख झाले. ती उद्वेगाने आत गेली. गंगारामाने देवदत्ताची खोली तिला उघडून दिली. ती आत जाऊन बसली. रंगभूमीवर भयंकर नाटक सुरू असावे आणि एखाद्या प्रेक्षकावर क्षणार्धात त्या नाटकात भाग घ्यायची पाळी यावी तसे तिला वाटू लागले. तीन चार महिन्यांपूर्वी तिला चंदनगडाचे नावसुद्धा ठाऊक नव्हते. देवदत्त नावाचा कुणी दुर्दैवी तरुण अस्तित्वात आहे याचीही तिला दाद नव्हती. आणि आज ती चंदनगडावरल्या बंगल्यात देवदत्ताची अधीरतेने वाट पाहत बसली होती. मध्येच तिच्या मनात आले, मला एकटीला विलासपूरला पोचव नि मग आपल्या मालकाला न्यायला परत ये असे गंगारामाला सांगावे. पण आता त्याचा काय उपयोग होता? आपला पत्ता नाही म्हणून वसूने तिकडे थैमान मांडले असेल. कुणाला तरी बापूंच्या घरी आपला शोध करायला पाठविले असेल. कदाचित देवदत्ताच्या नोकराचाकरांकडून तिने चौकशी करविली असेल. आपण देवदत्ताबरोबर चंदनगडला गेलो आहे हे कळूनही चुकले असेल तिला. तिच्या मनानं या साध्या गोष्टीवर तर्कटेही रचले असतील. आपण आत्ता गेलो काय आणि देवदत्त परत आल्यावर गेलो काय, दोन्ही हिशेब सारखेच. पण देवदत्त आणि त्याचे दोस्त व्याघ्रेश्वराच्या देवळात इतका वेळ काय करताहेत? या प्रश्नाचे उत्तर एखाद्या भुताप्रमाणे तिला भेडसावू लागले. मन चिंती ते वैरी न चिंती अशी स्थिती तिची झाली होती. मिनिटकाटा तासकाट्याइतकाच सावकाश चालत आहे असे तिला वाटू लागले. तिने खोलीत चोहोकडे पाहिले. खोलीतले सारे कसे सुंदर आणि नीटनेटके होते. पलंगासमोर वधस्तंभावर लटकलेल्या ख्रिस्ताचे पूर्णाकृती चित्र होते. चित्र सुरेख होते, पण नंदाला त्याच्याकडे फार वेळ पाहावेना. तिने दुसरीकडे दृष्ट वळविली.
त्या कोपऱ्यात बंदूक ऐटीने उभी होती. बंदुकीकडे दृष्टी जाताच देवदत्ताची सतत मृत्यूचा विचार करणारी मूर्ती तिच्या डोळ्यांपुढे उभी राहिली. मघाशी किती निर्भयपणे तो कड्याच्या टोकापर्यंत गेला होता. या अप्रिय विषयाचा विसर पडावा म्हणून ती पलंगावर पडलेली पुस्तके चाळू लागली. त्यातल्या एका पुस्तकाचे नाव होते ज्वाला आणि फुले. नंदा ते उघडून पाहणार होती. इतक्यात त्या पुस्तकाच्या खाली असलेले काही कागद तिला दिसले. आपल्या मनोगताला वाचा फोडण्याकरिता देवदत्त लेखन करीत असतो हे तिला आता चांगले ठाऊक झाले होते. तिचे कुतूहल चाळवले गेले. ते कागद उचलून ती वाचू लागली. बलसाडला पहाटे पाहिलेला तो पौर्णिमेचा चंद्र. सारी आमराई चांदण्यांची गर्भ रेशमी शाल पांघरून झोपली होती. निरागस तान्ह्या मुलासारखी, निरीच्छ साधूसारखी. जग पहिल्यांदा निर्माण झाले तेव्हा ते असेच होते का? शांत, सुंदर, निष्पाप. मग त्या शांतीचा भंग कुणी केला असेल? जगाला कुरूप कुणी बनविले? त्याला पापाच्या गर्तेत कुणी ढकलले? मनुष्याने? पण या मनुष्यानेच महाभारतासारखे ग्रंथ लिहिले आहेत. वेरूळच्या लेण्यांसारखी अद्भुतरम्य स्वप्ने साकार केली आहेत. कैलास लेण्याच्या ललाटावर रेखलेली ती शुक्ल पक्षातली चंद्रकोर. जणू भगवान शंकरच त्या लेण्याच्या रूपाने समाधी लावून बसले होते. जोपर्यंत वाचायला महाभारत आणि पाहायला कैलास लेणे आहे तोपर्यंत या जगात जगण्यासारखे काहीतरी खचित आहे. ताजमहालासमोर मी उभा होतो. पुष्कळ वाचले होते त्याच्याविषयी. पण कैलास लेण्यासारखे काही अद्भुत जाणवले नाही. मनाचे पाखरू पिंजऱ्यातून उडून झाडावर बसले, पण निळ्या आकाशात ते उडेना. निराळ्याच कल्पनांचे तांडव मनात सुरू झाले. मुमताजवर शहाजहानचे अतिशय प्रेम होते. म्हणून त्याने तिची ही अमर कबर बांधली. पण शहाजहानला आणखीही पुष्कळ बेगमा होत्या. त्यापैकी दुसऱ्या कुणावरही त्याचे प्रेम नव्हते. मग आपल्या जनानखान्याच्या गोठ्यात त्याने त्या मुक्या गायी बांधून ठेवल्या तरी कशाला? खरंच प्रेम म्हणजे काय? यौवन आणि सौंदर्य यांच्या संगमावर जाणवणारा क्षणभंगुर दिव्य भास? की ज्याच्या पाकळ्यांना संध्येचे रंग आहेत आणि ज्याच्या अंतरंगात कस्तुरीचा वास आहे असे अमर फूल? छे, या प्रश्नांचे उत्तर शहाजहानशी बातचीत केल्याशिवाय आपल्याला मिळणार नाही. पण ते कसे शक्य आहे? माणसाला भूतकाळात जाता येत असते तर मार्को पोलोपेक्षाही अधिक धाडसी प्रवासी झालो असतो मी. जीवनाचा अर्थ कळावा म्हणून मी बुद्धाला, ख्रिस्ताला, व्यासाला, चार्वाकाला, शेक्सपियरला, तुकारामाला आणि अशा अनेकांना भेटलो असतो. प्रश्नामागून प्रश्न विचारून त्यांना सतावून सोडले असते.
हरिद्वाराला गंगेच्या विशाल पात्रात कितीतरी वेळ पाय सोडून बसलो होतो. असे विशाल हृदय निसर्गाने मानवाला का दिले नाही? गंगामाईकडे पाहताना साऱ्या सृष्टीतली करुणा, पाप, ताप, व्याप नाहीशी करणारी करुणा मूर्तिमंत पडून वाहत आहे, असा भास झाला मला. हेमिंगवेने उगीच बंदुकीने आत्महत्या करून घेतली. त्याने गंगामाई पाहिली नव्हती. या जगाचा निरोप घेताना एवढा गदारोळ कशाला करायला हवा? आईच्या मांडीवर बाळ झोपी जाते ना, तशी मृत्यूच्या मांडीवर मस्तक ठेवून ज्याला चिरनिद्रा घ्यायची असेल त्याने गंगामाईकडे यावे. मलाही तो मोह झाला. मी काही पायऱ्या उतरलो, पण मी भित्रा आहे का? शिकार करताना ज्यानं मला पाहिलंय असा माझा शत्रूसुद्धा ही शंका घेणार नाही. मग मी का परतलो? मला मोह आहे? कशाचा? या साडेतीन हात देहाचा? उपभोगाने बेचव झालेल्या त्याच त्याच क्षुद्र क्षणिक शरीरसुखांचा? छे, मला तहान लागलीय निराळ्याच गोष्टीची, निरपेक्ष प्रेमाची. पण असे प्रेम जगात आहे का? का ते शुद्ध मृगजळ आहे? लक्ष्मण झुल्याच्या अलीकडली महारोगी भिकाऱ्यांची ती रांग. ती डोळ्यांपुढं उभी राहिली की अजून अंगावर काटा उभा राहतो. या महारोग्यांच्या थाळ्यात मी पैसे टाकले, पण त्यांच्याकडे निरखून पाहण्याचा धीर मला झाला नाही. असली भाकड करुणा काय कामाची? त्यातला एखादा मला मिठी मारायला धावला असता तर तर मी दूर पळालो असतो. त्याच्यावर खेकसलो असतो. त्याला शिव्याशाप मोजले असते. त्या महारोग्यांसमोरून मी झुल्याकडे गेलो एखाद्या गुन्हेगारासारखा. पण काळजाच्या आतून कुणीतरी सारखे आक्रोश करीत होते, But for the grace of God there go I. Devdatta, देवाच्या दयेनं तू जहागीरदाराचा मुलगा झालास. निरोगी शरीर तुला मिळालं. नाही तर तू इथंच, या रांगेतच हात पसरून जाणाऱ्या येणाऱ्यांकडे भीक मागत बसला असतास. जगात किती महारोगी आहेत, किती दीनदलित आहेत, किती दुःखी माणसं आहेत, त्याचं माझं काहीच नातं नाही का? त्यांच्यासाठी मी काय केलं आहे? काहीतरी करावंसं वाटतं. पण दहाव्या वर्षी आईनं दिलेला तो दारूचा प्याला, बाबासाहेबांच्या मृत्यूनंतर वीस वर्षांनी बापूंनी दिलेलं त्याचं ते भयंकर पत्र, हे सारं सारं माझ्या मेंदूच्या चिंधड्या करीत आहे. माझं काळीज गोठवून टाकीत आहे. ही भूतकाळातली भूतं माझ्या मानगुटीवर बसली आहेत. त्यांना गाडून टाकणारा मांत्रिक.
लक्ष्मणझुल्यापाशी पोहोचलो. नंदाची एकदम आठवण झाली. एकदाच भेटली ती. पण एकदाच चमकून गेलेल्या विजेला आषाढातल्या अमावास्येचा अंधार काही केल्या विसरू शकत नाही. मी परत जाईन तेव्हा विलासपुरात ती असेल का? वसू माझ्या आयुष्यात येण्यापूर्वी नंदा का आली नाही? कुणाला विचारू हा प्रश्न? कोण देईल याचं उत्तर? चंद्र, कबर, गंगा आणि महारोग यांचं नातं ज्याला सांगता येईल तोच या प्रश्नाचं उत्तर देईल. वसूच्या आधी नंदा माझ्या आयुष्यात का आली नाही? किती कठीण होता हा देवदत्ताचा प्रश्न. असल्या प्रश्नांची उत्तरे परमेश्वराला तरी ठाऊक असतात. देवदत्ताच्या पत्रातील शब्द तिला आठवले. माझ्यातल्या राक्षसाचं तुम्हाला भय वाटत असेल तर. छे, या जगात कुणी देव नाही आणि कुणी राक्षस नाही. प्रत्येकाच्या हृदयात देवदानवाचे युद्ध मात्र सुरू आहे. देवदत्ताला आत्महत्येची लहर येते ती त्याच्यातला राक्षस प्रबळ होतो तेव्हा. तो लिहितो त्यावेळी त्याच्यातला देव प्रभावी झालेला असतो. आत्महत्येची लहर देवदत्ताला एकट्यालाच कशाला हसाय हसायला हवे? शेखर गेल्यावर आपलेही मन असेच बेताल झाले होते. आपल्याला मागे ओढणारे मायेचे पाश होते. दादांचे वात्सल्य, माईची ममता, मिलिंदाचा लळा. देवदत्त दुर्दैवी आहे. वादळात सापडलेल्या आणि शिडे फाडलेल्या होडीसारखा. नंदा पुढला कागद वाचू लागली. प्रारंभीच कवितेच्या ओळी तिला दिसल्या. मज अधिक रहाया नको, मज अधिक रहाया नको तू आग्रह आता करू, कारण या जगतातला मी केवळ यात्रा करू, मी केवळ यात्रा करू. या ओळी कुणाच्या? त्या देवदत्ताला इतक्या का आवडतात? जीवाचे बरे वाईट करून घ्यायचे विचार त्याच्या मनात सारखे घोळत असतात म्हणून? मग तो विचार अंमलात आणण्याचा धीर त्याला का होत नाही? आत्महत्या हा पटाईत शिकाऱ्याच्या तळहाताचा मळ आहे. बंदुकीचा नेम श्वापदावर न धरता स्वतःच्या छातीवर, कपाळावर नाही तर तोंडात धरला की. नाही, माणूस झाडासारखा आहे. तो सुखासुखी वठत नाही. तो ओलावा शोधीत राहतो. त्याचं खरं प्रेम असतं जीवनावर. मग ते जीवन कितीही विद्रूप, कितीही भयंकर असो. मरणानंतरच्या अंधारात कुठलीही चांदणी चमकत नाही हे हे तो मनोमन जाणतो. देवदत्ताच्या मनाची मळेसुद्धा अजून मायेचा ओलावा शोधीत आहेत हेच खरे. तो त्याला मिळाला तर?
कवितेच्या ओळीखालचा मजकूर ती वाचू लागली. माणसाचं मन ही एक अजब सर्कस आहे. माकडचेष्टा करून हसविणारा विदूषक, तोल सांभाळून तारेवरून चालणारी तरुणी, मृत्युगोलात बेफामपणे मोटारसायकल चालविणारा तरुण आणि वाघ-सिंहासारखे हिंस्र पशू या सर्वांचं संमेलन आहे ते. वाघ-सिंहांशिवाय सर्कस नाही. उद्दाम वासनांशिवाय मनुष्य नाही. केव्हा चुचकारून, केव्हा दरडावून, कधी पोटभर खायला घालून आणि कधी हवेत काडकाड चाबूक उडवून सर्कसवाला वाघ-सिंहावर हुकूमत गाजवितो. मात्र हे प्राणी माणसाल्यासारखे वाटले तरी त्यांच्यातला हिंस्र पशू केव्हा जागा होईल याचा नेम नसतो. सहा महिने झाले. माझ्या मनातल्या वाघसिंहाशी मी झुंज घेत आहे. त्यासाठी विलासपूर पुन्हा पुन्हा सोडले. दोस्तांचे टोळके मोडले. हरिद्वार गाठले. दीनदुःखी जगाचे दर्शन घेतले. पण मनुष्य स्वतःचा केवढा मोठा शत्रू आहे. मी जर बापूंचा मुलगा झालो असतो तर या वाघसिंहांना सहज माणसाळवू शकलो असतो का? मोहनला देवदत्ताचा आणि देवदत्ताला मोहनचा जन्म मिळाला असता तर काय झाले असते? मी मोटारीखाली सापडून मेलो असतो की मोहनच्या आवडत्या स्वप्नाप्रमाणे विवेकानंदांसारखा संन्यासी झालो असतो? कल्पनेची नशा दारूपेक्षाही लवकर चढते. जर आणि तर शब्दांची सुंदर प्रेते हे शब्द कोशातून काढून का टाकीत नाहीत? देवदत्ताच्या या स्वागतातल्या बापूंच्या उल्लेखाने नंदाचे कुतूहल शिगेला पोहोचले. ती घाईघाईनं पुढला कागद वाचू लागली. माझे भांडण ईश्वराशी नाही. तो बिचारा मला कधी भेटलाच नाही. मग आमचे भांडण होणार तरी कसे? निसर्गाशीही माझे भांडण नाही. सूर्य-चंद्राशी भांडून काय उपयोग आहे? ते उगवायचे तेव्हा उगवणार, माळवायचे तेव्हा मावळणार. माझे भांडण आहे माणसांशी. वडील, आई, बायको यांच्याशी. देवदत्ताचा अधःपात रोखण्याची कोणती धडपड त्याने केली? माझे भांडण आहे बापूंसारख्या सज्जनांशी. आत्महत्या करण्यापूर्वी माझ्या वडिलांनी लिहिलेले पत्र वीस वर्षे जपून ठेवून बापूंनी मला दिले. या कानाचे त्या कानाला कळू न देता. पण पत्र पण या पत्रात काय असेल, देवदत्तावर काय परिणाम होईल याचा त्यांनी कधी विचार केला का? माझ्या स्वैर वागणुकीला आळा घालण्याचा त्यांनी प्रयत्न केला? वडिलकीच्या अधिकारानं त्यांनी एकदा तरी मला दरडवायचे होते. कुणी सांगावे, त्या एका क्षणाने माझे आयुष्य बदलून टाकले असते. विजेच्या एका चमकाऱ्याने आपण वाट चुकलो आहोत हे प्रवाशाच्या ध्यानात येते. माझे तसेच झाले असते. बापू सज्जन खरे, पण दुबळे सज्जन.
दुबळे सज्जन आणि समर्थ दुर्जन असे माणसांचे दोनच वर्ग या जगात का असावेत? सज्जनाचे साधुत्व आणि दुर्जनाचे सामर्थ्य यांचा संगम या जगात अशक्य आहे काय? चुकलो मी. बापूंना दोष द्यायचा मला काय अधिकार आहे? त्यांचा मोहन माझ्यापायी जीवाला मुकला. त्या धक्क्याने त्याची आई अंथरुणाला खिळली. पण तिच्या समाचाराला मी कधीही गेलो नाही. दुःखाचे दर्शन माणसाला दुःखसह दुस्सह होते, म्हणून मी गेलो नाही. का मोहनच्या मृत्यूची मनाला टोचणी लागली होती, म्हणून मला जायचा धीर झाला नाही. छे, मी स्वतःच्या छंदाफंदातच दंग होतो. इतरांच्या डोळ्यातल्या गंगा यमुनांपेक्षा स्वतःच्या हातातला मद्याचा प्याला अधिक मोलाचा मानीत होतो. साऱ्या दुःखाचा विसर पडणारी धुंदी क्षणाक्षणाला शोधीत होतो. बापू, तुम्ही इतके सज्जन झाला नसता तर फार फार बरे झाले असते. वीस वर्षांपूर्वीचे बापाचे पत्र मुलाला देताना ते चोरून वाचायचा मोह तुम्हाला व्हायला हवा होता. मग देवदत्ताच्या हाती ते जहराने भरलेली कुपी तुम्ही दिली नसती. तुम्हाला अमृतवेल कादंबरीचे हे वाचन कसे वाटत आहे ते कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडले असल्यास चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल मनापासून धन्यवाद.